बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मात्रा स्पर्शस्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमापायिनो नित्यास्तांस्तित तांस्तितस्वस्व भारत. श्रोते हो, माऊली आपल्याला ओवीद्वारे समजवतात. येत नेनावया हेची कारण जे इंद्रिया अधीनपण तीही आकळी जे अंतकरण होऊनी भ्रले भ्रमे होऊनी भ्रमे. इंद्रिय विषय सेविती तेच हर्ष शोक उपजती ते अंतर आप आपतविती संगे येणे. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण जे उपवनीची संगे कारण संतोष खेदा. भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख जे उपजवी सुखदुःख नेत्राद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू जो घ्राण संगे विषादू तोषू देता. तैसाचे द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू म्हणून ह्या अपभ्रंशू विषय संगू. देखी इंद्रियाधीन होईजे जे शीतोष्णा ते पाविजे आणि सुखदुःखी आकळीजे आपण पे. या विषया वाचून काही आणि सर्वथा रम्य नाही ऐसा स्वभावची पायी इंद्रियाचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा भासे भद्र जाती. देखे आणि ते तया त्यापरी म्हणून तू अवेरी हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. श्रोते हो, आपल्याला माऊली त्याचा भावार्थ समजवतात, पण हे तत्व न कळण्याचे कारण जर कोणते असेल तर ते म्हणजे इंद्रियाधीनता हेच होय व तीच इंद्रिय अंतःकरणास आपल्या काय कह्यात घेतात. म्हणून भ्रम इंद्रिय विषयाचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःखाचे उत्पन्न होतात. त्या आसक्तीमुळे ते विषय अंतःकरणाला मोहग्रस्त करून टाकतात. ज्या शब्दस्पर्शाधिक विषयाच्या ठिकाणी एकरस नित्य स्थिती अशी कधीच नसते. म्हणजे विषयाचे सुख किंवा दुःख यापैकी निश्चित असे कोणते तरी स्वरूप नाही, कारण त्या विषयापासून कधी दुःख होते तर कधी सुखही होते असे दिसून येते. आता शब्द विषयांची व्याप्ती पहा की त्यामुळे जर कानाने निंदापर शब्द ऐकले तर मनात द्वेष उत्पन्न होतो आणि स्तुतीपर शब्द ऐकले तर अंतःकरणात समाधान होते. तसेच मऊपणा व कठीणपणा हे स्पर्श व विषयाचे दोन प्रकार आहेत. ते शरीराच्या संसर्गाने म्हणजेच इंद्रिय संबंधाद्वारे सुख व दुःखाला कारण होतात पहा. तसेच भेसूर आणि सुरेख अशी ती दोन स्वरूपे रूपविषयाचे आहेत, पण ती डोळ्यांनी पाहिल्यावर तद्वारा अनुक्रमे दुःख व सुख उत्पन्न करतात. त्याचप्रमाणे गंध विषयाचे सुगंध व दुर्गंध हे दोन प्रकारचे भेद आहेत. घाणेंद्रिय सन्निकर्षद्वारा संतोष व असंतोष उत्पन्न करतात, तसाच आपला व तसाच चांगला व वाईट दोन प्रकारचा रस आहे आणि प्रीती आणि त्रास उत्पन्न करीतो. म्हणून इंद्रिय विषय संघ हाच जीवाला शुद्ध आत्मस्वरूपापासून नष्ट करणारा आहे. असे पहा की जे इंद्रियाच्या स्वाधीन होतात त्यांना शीतोष्णाची बाधा होते व ते स्वतः सहज सुखदुःखाकडून जखडले जातात. असे पहा की या विषयाशिवाय जगतात नितांत रमणीय असे दुसरे काहीच नाही, असा इंद्रियाचा स्वभावच आहे. हे प हे विषय कसे आहेत असा त्यांच्या स्वरूपाचा विचार केला तर ते विषय रोहिणी मृग जळाप्रमाणे किंवा स्वप्नातील गजांत लक्ष्मी प्रमाणे ऐश्वर्याप्रमाणे मिथ्या भासतात. विषय अनित्यच आहे असा तू निश्चय कर आणि तू त्यांचा त्याग कर. पार्था, त्यांची यत्किंचितही संगती धरू नकोस. नहि न व्यथयन्तेन पुरुष पुरुषर्षभ समदुःख सुख धीरं सोमृताद्वैय कल्पते. श्रोते हो, माऊली सांगतात, हे विषय जयाचे नाकिळती तया सुखदुःखे दोन्ही न पावती आणि गर्भवासुसंगती नाही तया. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वता जो या इंद्रियार्था नागवेची. जो पुरुष या इंद्रियाचे जे विषय आणि स्वाधीन होत नाही त्याला सुखदुःखे हे दोन्ही प्राप्त होत नाहीत. अर्थात गर्भवासाची संगती त्यास कधीही घडत नाही, जन्म प्राप्त होत नाही. अर्जुना, विवेक दृष्टीने जो शुद्ध आत्मा जाणतो व तो ज्या विषय इंद्रियाच्या पाशात तडक्यात सापडला सापडत नाही तोच अविनाशी पूर्ण ब्रह्म आहे असे निशंकपणे समजावे. ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सता उभयोरोपी दृष्टांतस्वनयो त्वदर्शभी. माऊली आपल्याला ओवीद्वारे स्पष्ट करतात. आता अर्जुना काही एक सांगेल मी ऐक, जे विचार परलोक ओळखिती. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वता संत स्वीकारती. सलिली पै जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे किजी. की अग्निमुखे किडाळ तोडून या चोखाळ निवडती केवळ बुद्धिवंत. ना तरी जाणीवेच्या आईनी करिता दधी कडसनी, मग निवनीत निर्वाणी दिसे जैसे. की भूस बीज एकवट उपासिता राही घनवट, तेच उडे ते फलकष्ट जाणो आले.
तैसे विचारिता निर्वले ते प्रपंचू सहजे सांडवले. मग तत्वता तत्व उरले ज्ञानियासी. म्हणून अनित्याच्या ठाई तया अस्तित्वक्य बुद्धी नाही निष्कर्ष दोन्ही देखिलासे. श्रोते हो, माऊली आपल्याला ह्या ओव्यांचा भावार्थ समजवतात. आता अर्जुना, तुला आणखी एक गोष्ट मी सांगतो, ती फक्त जे आत्मना विचार पारायण आहेत ते विचारवंत लोकच ओळखतात. असे पहा की देहादी उपाधिरूप जगामध्ये सर्वव्यापक असे जे गूढ आत्मचैतन्य आहे त्याचा तत्वज्ञ म्हणजे म्हणजे जगाचे अंतिम सत तत्व जाणणारे संत सदैव स्वीकार करतात. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये दूध एकरूप होऊन मिसळून गेले असते, पण राजहंस पक्षी त्याला पाण्यापासून निवडून वेगळे अगदी वेगळे करतो. अथवा चतुर सोनार लोक डगलग सोने अग्नीत घालून ताव देऊन त्यातील हीन कस धातू काढून टाकून वाईट सोन्यापासून शुद्ध सोने निवडून अगदी निराळे काढतात. किंवा बुद्धीच्या चातुर्याने दही घुसळले असता शेवटी जसे सारभूत लोणी नि निघालेले दृष्टीस पडते, अथवा एकत्र मिसळलेले फलकट किंवा कोंड आणि धान्य ही वाऱ्यावर धरून उपण उपणल्यावर ज्याप्रमाणे निव्वळ धान्य खाली जाग्यावरच राहते व उडू व उडून जाते ते फुलकट असे समजून येते, त्याप्रमाणे विचारांती ज्याचा निराश होतो तो प्रपंच ज्ञानी पुरुषाकडून सहजच टाकून टाकला जातो व मग ज्ञानी पुरुषाला विचार करण्याचा फक्त त्रिकालबाधित तत्व अर्थात ब्रह्मच उरते. म्हणून त्यांची अनित्याची ठिकाणी सत्यबुद्धी नसते, कारण नित्य व अनित्य या दोघांचाही निर्णय त्यांनी ओळखलेला असतो. त्याप्रमाणे शुद्ध आत्मचैतन्य आणि देहादी अनात्मा हे अविवेकाने एकत्र झालेले आहेत व त्या सत्यामृताच्या मिश्रणातच अन्योन्य साध्यास म्हणतात. त्याच्यात सत्य व मिथ्यारूपाने असलेल्या मेदज्ञानासह भेदज्ञानासच विचार म्हणतात. त्या विचाराचे धारेवर धरले असता देहा देहादी प्रपंचाचा तो मिथ्या असल्यामुळे वस्तुता अभाव होतो आणि सत्य ब्रह्मच मात्र शिल्लक उरते. असा शुद्ध आत्मा आणि अनत्य देहादी संसार या दोहोतील भेद म्हणजे विवेकपूर्ण बिनचूक असा निर्णय ज्ञानी पुरुषांनी निश्चित केलेला असतो. देखे सारासार विचारिता भ्रांती जे भ्रांती ते पाही असारता तरी सार ते स्वभावता नित्य जाणे. हा लोकत्रयकारू तो जयाचा विस्तारू तेथे नाम वर्णाकारू तीन चिन्ह नाही. जो सर्वदा सर्वगतू जन्मक्षयाती तू तया केलियाची घातू कदा नोहे.
श्रोते हो, माऊली आपल्याला या भावार्थातून समजवतात. आता सार काय असार काय याविषयी विचार केला असता त्यात जी भ्रांती असते ती असार आहे असा पहा, आणि जे आत्मतत्व स्वभावतः नित्य आहे ते सार होय असा तू जाणून निश्चय कर. अरे ह्या हा त्रैलोक्याचा आकार ज्या आत्मतत्वाचा विस्तार आहे त्याच्या ठिकाणी नाम रंग रूप मुळीच नाहीत. जो नित्य व सर्व व्यापक असून जन्मादी षडभाव विर षडभाव विकाररहित आहे, म्हणून त्याचा जरी नाश करू म्हटले तरी तो कधीसुद्धा होणार नाही. आणि शरीर जात अघवे नाशिवंत स्वभावे, म्हणून त्वा झुंजावे पंडुकुमरा. श्रोते हो, आणि अर्जुना, शरीर म्हणून जेवढे आहे तेवढे सर्वच्या सर्व स्वभावातच नाशवंत आहे. ह्याकरिता तू युद्ध कर. या ठिकाणी युद्ध करण्याविषयी देवाने विधी केला नाही, फक्त अर्जुनाच्या युद्ध प्रवृत्तीस अनुमती दिली आहे एवढंच. एवं यति हंतारं यश्येन मन्यते हतुं उभो तो न विजाजितो नायं हंती न हन्यते. तू धरुणी देहाभिमानाते तिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते म्हणून हासी. तरी अर्जुना तू हे ज्ञेनसी, जरी तत्वता विचारिसी तरी वधिता तू ने नवेसी हे वध्य जन नवती. श्रोती हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. अरे तू देहाचा अभिमान धरून या शरीरावरच दृष्टी ठेवून मी अर्जुन मारणारा आहे आणि हे कौरव मरणारे आहेत असे म्हणत आहेत, तरी पण अर्जुना त्यातील खरा तत्वार्थ तुला कळत नाही. जर यथार्थ विचार करशील तर तू मारणारा नव्हेस व ते मरणारेही नव्हेत. गोपाल कृष्ण भगवान की जय.